नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली पाच हजार नऊशे चौतीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली पाचशे पाच क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली आहे नऊशे सद सदोतीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली एक हजार सहाशे क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती कराड आवकाली एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमाल दर एक हजार तीनशे रुपये जात आहे हलवा कांदा.